नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, तुम्ही जर नवीन पोर्टलवरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर कशा पद्धतीने ते स्टेटस चेक करायचा, आज आपण ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला लाडकी बहीण महाराष्ट्र go.in वेबसाईटवर यावं लागेल. इथे आल्यानंतर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला ह्या थ्री डॉट्सवर क्लिक करायचं. त्यानंतर आधार लॉगिनवर क्लिक करायचं. आधार लॉगिनवर क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर आपला टाकला असेल तो मोबाईल नंबर आणि आपण पासवर्ड क्रिएट केला तर आपल्याला तो पासवर्ड टाकायचा, खाली कॅप्चा टाकायचा आणि लॉगिन बटनवर आपल्याला क्लिक करायचं. लॉगिन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं तीन डॉट्सवर क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन मेड एरिया यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर ॲप्लिकेशन मेड लिहून क्लिक केल्यानंतर आपल्याला असं काही आपल्याला इंटरफेस दिसेल. आपल्याला आपलं नाव दिसेल, आपला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, आपला आपला फोटो दिसेल, आपलं ॲप्लिकेशन स्टेटस आपल्याला दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही आपलं स्टेटस बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.